नमस्कार, कशा आहात सगळे? सँडविच करायला चाललेलं आहे मस्तपैकी. बघा, सँडविचचा ब्रेड आहे. एका आहे साईजला केचप टाकलेला आहे, एकीकडे हिरवी चटणी टाकलेली आहे, हिरवी चटणी केलेली आहे. आणि इथं हे मिश्रण आहे ते हे सगळं केलेलं आहे. टोमॅटो, कांदा आणि काकडी ह्याचं मिश्रण केलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये मीठ आणि मेयोनेज टाकलेलं आहे. हे मेयोनेज आहे आणि एका बाजूला असं भरून घेतलेलं आहे. मस्तपैकी हिरवी चटणी पण केलेलं आहे. असं करायचं चाललेलं आहे सँडविच. हे पॅक करून घ्यायचं आणि इकडे गॅसवर ठेवायचं. दोन मिनिट ठेवायचं, एक एक दोन मिनिट पण नाही, पंधरा पंधरा सेकंद ठेवायचं, लगेच होतं हे आपलं. दोन्ही बाजूनं करून घ्यायचं. असं करायचं चाललेलं आहे. मस्त चटणी केलेली आहे, हिरवी चटणी केलेली आहे, पुदिना, कोथिंबीर ह्याची चटणी केलेली आहे. हे बघा, लगेच झाले का नाही पंधरा मिनिटात. तर हे पण घ्यायचं पंधरा सेकंदात <laughs> खरपूस करून घ्यायचं. चला, हा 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 हा. आणि थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं. आम्ही तेल टाकायला लागलो. चला करून घेऊया हे. नमस्कार, कशा आहात सगळे? सँडविच करायला चाललेलं आहे मस्तपैकी. बघा, सँडविचचा ब्रेड आहे. एका आहे साईजला केचप टाकलेला आहे, एकीकडे हिरवी चटणी टाकलेली आहे, हिरवी चटणी केलेली आहे. आणि इथं हे मिश्रण आहे ते हे सगळं केलेलं आहे. टोमॅटो, कांदा आणि काकडी ह्याचं मिश्रण केलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये मीठ आणि मेयोनेज टाकलेलं आहे. हे मेयोनेज आहे आणि एका बाजूला असं भरून घेतलेलं आहे. मस्तपैकी हिरवी चटणी पण केलेलं आहे. असं करायचं चाललेलं आहे सँडविच. हे पॅक करून घ्यायचं आणि इकडे गॅसवर ठेवायचं. दोन मिनिट ठेवायचं, एक एक दोन मिनिट पण नाही, पंधरा पंधरा सेकंद ठेवायचं, लगेच होतं हे आपलं. दोन्ही बाजूनं करून घ्यायचं. असं करायचं चाललेलं आहे. मस्त चटणी केलेली आहे, हिरवी चटणी केलेली आहे, पुदिना, कोथिंबीर ह्याची चटणी केलेली आहे. हे बघा, लगेच झाले का नाही पंधरा मिनिटात. तर हे पण घ्यायचं पंधरा सेकंदात <laughs> खरपूस करून घ्यायचं. चला, हा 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 हा.
आणि थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं. आम्ही तेल टाकायला लागलो. चला करून घेऊया हे. चला हे बघू शकताय दोन्ही बाजूने छान खरपूस झालंय आपलं सँडविच. इथं पण आहेत दोन ठेवल्या तसेच गरम होईल आपले. गॅस बंद आहे. आहा हा हा, वा मस्त. बघू शकताय अशा केलेल्या आहेत छानपैकी सँडविच. सगळ्या कशा बाहेर दिसतात बघा. एका बाजूला च-, हिरवी चटणी लावलेली, इकडे मेयोनीज लावलेलं आणि मध्ये भरलेली आपली भाजी. चला या सँडविच खायला. धन्यवाद.